नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजची आत्ताची महत्त्वाची बातमी म्हणजे ladaki bahin yojna नियम मोडणाऱ्या बहिणींकडून दंडासह रक्कम वसूल केली जाणार आहे. तर नक्की काय झालेलं आहे आणि कशामुळे दंडासह रक्कम वसूल केली जाणार आहे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर महिलांनी, ज्या महिला ज्या आहेत, ज्या भगिनी ज्या आहेत, तर त्या नियमामध्ये बसत नाही, त्यांनी स्वतःहून नावं जी आहे ती मागं घ्यावी अशी विनंतीसुद्धा छगन भुजबळ यांनी केलेली आहे. बघा, ladaki bahin yojna जी आहे ती जुलै महिन्यामध्ये सुरू झालेली. ऑगस्टमध्ये आपल्याला पहिल्या 2 महिन्यांचे म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोनही महिन्यांचे पैसे जे आहे ते अकाउंटला आलेले होते. आणि त्याच्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि आतापर्यंत डिसेंबरचे पैसे जे आहे ते आपल्या बऱ्याच महिलांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. आता याच्यामध्ये 100% फॉर्म भरलेल्या महिला ज्या आहेत त्या पूर्णतः नियमांमध्ये बसतातच असं नाही. भरपूर महिला अशा सुद्धा आहेत, जवळजवळ 60 लाख किंवा जवळजवळ 40-1% महिला अशा आहेत की त्या या नियमांमध्ये बसत नाही आणि तरीसुद्धा त्यांनी फॉर्म जे आहे ते भरलेले आहे आणि त्यांनी या 9,000 रुपये जे आलेले आहे तर त्यांचा लाभ जो आहे तो घेतलेला आहे. तर त्याच महिलांना, ज्या महिला नियमांमध्ये बसत नाहीये, तर त्यांना आदेश देण्यात आलेले आहे किंवा त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे, विनंती करण्यात आलेली आहे की तुम्ही तुमचे अर्ज जे आहेत, म्हणजे तुम्ही जे अर्ज केलेले आहे तर तुम्ही ते स्वतःहून तुमची नावं जी आहे त्यातून मागे घ्या, नाहीतर मग तुम्ही जर असं केलं नाही तर नियम मोडणाऱ्या बहिणींकडून दंडासह रक्कम जी आहे ती वसूल केली जाऊ शकते, असं छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे की ही ladaki bahin yojna जी आहे ती गरीब महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी काढण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जर या नियमांमध्ये बसत नसाल तरी पण अजूनपर्यंत तुम्ही पैसे घेत असाल किंवा पैसे घेतले असतील तर अशी फसवणूक करू नका. स्वतःची नावं जी आहे ती स्वतःहून मागे घ्या, नाहीतर जर तुम्ही असं केलं नाही तर तुमची लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते आम्ही दिलेले पैसे, तुम्हाला दिलेले पैसे दंडासह आम्ही रक्कम जी आहे ती आकारू शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता लाडकी बहीण योजनेचे नक्की निकष काय होते, तर बघा, 2.5 लाखाच्या पुढे उत्पन्न ज्या ज्या महिलांचं होतं, एकूण घरातील व्यक्तींचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या वरती जर असेल तर अशा महिलांनी फॉर्म भरायला नको होता. पण बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांनी फॉर्म भरलेला आहे. दुसरा जो नियम आहे तो आहे की जी महिला फॉर्म भरत आहे तर तिच्या घरामध्ये म्हणजे अगदी तिच्या पतीकडे, तिच्या सासऱ्यांकडे किंवा तिच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीकडे 4 चाकी वाहन जे आहे ते नसावं, म्हणजे गाडी जी आहे ती नसावी, असा दुसरा नियम होता. त्याच्यानंतर तिसरा जो नियम होता तर तिसरा नियम असा होता की घरातील किंवा कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आयकरदाता नसावी. लक्षात घ्या, जी ladaki bahin आहे तर तिच्या कुटुंबातील म्हणजे संपूर्ण कुटुंब आलं त्याच्यामध्ये, त्याच्यामधली कोणतीही व्यक्ती जी आहे ती आयकर भरणारी नसावी. त्याचबरोबर चौथा नियम जो होता तो नियम असा आहे की एकाच घरातील 4 किंवा 5 महिला असतील तर त्यापैकी फक्त 2च महिलांनी हे फॉर्म भरणं आवश्यक होतं. परंतु आता इथे काय झालेलं आहे, जेवढ्या महिला तुमच्या घरामध्ये आहे तर तेवढ्या सर्वांनी फॉर्म भरलेले आहेत. बऱ्याच जणींकडे चारचाकी वाहन आहे तर त्या महिलांनी सुद्धा फॉर्म भरलेले आहे. ज्यांच्या घरामधली व्यक्ती किंवा कर्ता पुरुष 2.5 लाखाच्या पुढे उत्पन्न असेल त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. आणि ज्या घरातील व्यक्ती आयकर भरते तर त्या व्यक्तीने सुद्धा म्हणजे त्या घरातील महिलांनी सुद्धा फॉर्म भरलेले आहे. तर असे बरेचसे नियम जे आहेत ते आपल्याला लागू केलेले होते आणि ते नियमांना न जुमानता जेव्हा आपल्याला हमीपत्र आलेलं होतं तेव्हा बऱ्याचशा महिलांनी काय केलेलं आहे, या गोष्टी त्यांच्याकडे असून सुद्धा अर्ज जो आहे तो भरून दिलेला आहे. आणि ज्या गोष्टी तिथे होत्या हमीपत्रामध्ये दिलेल्या होत्या तर त्याच्या नियमांमध्ये जर बसत नसाल तरीसुद्धा तुम्ही जर अर्ज भरून दिलेला असेल तर अशा वेळी तुमच्याकडून दंडासह रक्कम जी आहे ती वसूल केली जाऊ शकते. सर्वच महिलांना म्हणजे ज्यांनी नियम मोडून जे अर्ज भरलेले आहे आणि आतापर्यंत पैसे घेतलेले आहेत म्हणजे निधी जो आहे ladaki bahin योजनेचा तर तो निधी त्यांच्या अकाउंटला जमा झालेला आहे. अशा सर्व महिलांना आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी स्वतःहून आपली नावं जी आहे ती लाडकी बहीण योजनेतून मागे घ्यावीत, नाहीतर ज्या महिला ज्या आहेत त्या नियमांमध्ये बसत नसाल आणि तरीसुद्धा त्यांनी जर नावे मागे घेतली नाही तर दंडासह रक्कम जी आहे ती वसूल केली जाईल असं छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच खरोखररित्या ज्या महिला ज्या आहेत तर त्या नियमांमध्ये बसत नसतील, म्हणजे तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, तुमच्याकडे तुमच्याकडे एखादी व्यक्ती आयकरदाता असेल, तुमचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखाच्या वरती असेल तर अशा महिलांनी स्वतःहून जे अर्ज आहे ते मागे घ्यायचे आहे. नाहीतर ही योजना जी आहे ती महिलांच्या सक्षमीकरणासाठी करण्यात आलेली आहे. आणि महिला ज्या आहेत काही काही भरपूर गरीब महिला आहेत की त्यांनी अजूनही फॉर्म भरलेले नाही आहेत किंवा मग त्यांचे अजूनही फॉर्म भरणं जे आहे ते बाकी राहिलेलं आहे आणि त्या महिलांसाठी खरं तर ही योजना जी आहे ती सरकार राबवत आहे. तळागाळातल्या महिला ज्या आहेत त्या वरती याव्यात, त्यांना थोडासा आधार मिळावा म्हणून ही योजना जी आहे ती आयोजित केली होती. परंतु बऱ्याच महिलांनी याचा गैरफायदा उचलला आहे आणि त्याच्याचमुळे सध्या जे आहे ते चेकिंगचं कामसुद्धा चालू आहे. सध्या आपण जर न्यूज बघत असाल तर आपल्या सर्वांना माहीत असेल की काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी स्वतःहून हे सांगितलेलं आहे की आम्ही जो अर्ज म्हणजे त्यांनी अर्ज लिहून दिलेले आहेत की आम्हाला ही रक्कम नको आहे. आणि म्हणूनच सरकार सर्वच राज्यांतून फक्त 6 असे जिल्हे आहेत की तिथून कंप्लेंट्स येत आहे आणि त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहेत तर त्या सहा जिल्ह्यांमधले फॉर्म जे आहे ते रिचेकिंग करणं सुरू आहे की कोणत्या महिला खरंच अपात्र आहे किंवा कोणत्या महिला ज्या आहेत त्या पात्र आहेत. आता हे 6 जिल्हे झाल्यानंतर बाकीच्या जिल्ह्यांमधून सुद्धा आता ही चौकशी जी आहे ती होणार आहे आणि ज्या बहिणी ज्या आहेत त्या नियम मोडून स्वतः ladaki bahin योजनेमध्ये राहिलेल्या असतील किंवा ते नियम जे आहे ते मोडलेले असतील तर त्याच्यामुळे त्यांचं नाव जे आहे त्यांनी स्वतःहून काढून घेतलं नाही तर त्यांना दंडसुद्धा द्यावा लागेल आणि प्लस आपली जी रक्कम दिलेली आहे तर ती रक्कमसुद्धा सरकार आपलं परत घेऊ शकतो. आणि म्हणूनच ज्यांनी ज्यांनी असं केलेलं आहे त्यांनी स्वतःहून आपली नावं देणं गरजेचं आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे हलक्यात घेण्याची गरज नाही, कारण जेव्हा तुम्ही या गोष्टी आपण आपलं जेव्हा आधार कार्ड जे आहे ते लिंक असतं तर आपल्याकडे किती पैसा येतो, आपलं इन्कम किती आहे किंवा आपल्या कुटुंबातील इन्कम काय आहे, RTO कडून सुद्धा चौकशी केली जात आहे की तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का किंवा मग आधार कार्ड वरती सुद्धा आपलं इन्कम किती आहे. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या समजत आहेत आणि त्याच्याचमुळे ज्यांनी ज्यांनी नियम मोडून हे फॉर्म भरलेले आहे तर त्यांनी जर आताच हे फॉर्म मागे घेतले किंवा मग या योजनेतून नाव जर मागे घेतलं तर त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड आकारला जाणार नाही किंवा तुमच्या अकाउंटला 7,500 रुपये, 9,000 रुपये, 4,500 रुपये अशी जी काही रक्कम तुमच्याकडे आलेली असेल तर ती रक्कम तुमच्याकडून परत वसूल केली जाणार नाही. परंतु जर तुम्ही नियम मोडले असतील आणि अजूनही तुम्ही जर ते कबूल करणार नसाल, तुम्ही अजूनही स्वतःहून तुमची नावं जी आहे ती मागे घेत नसाल तर अशा वेळी सरकार जे आहे ती कठीण पावलं महिलांसाठी उचलू शकतात आणि आपले जी रक्कम आहे म्हणजे सरकारची जी रक्कम आहे तर ती रक्कम ते स्वतःहून वसूल करून घेऊ शकता. आपल्या सर्वांना माहीत आहे की बँकेमधून ते स्वतः ह्या अटी नियम जे आहेत ते लावू शकतात. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनी ज्यांनी ज्यांनी नियम मोडलेले आहेत तर त्यांनी स्वतःहून नावे मागे घेण्याचे आदेश जे आहेत ते त्यांना देण्यात आलेले आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.